एकंदरीत एवढ्या जागा अनअपोज ज्या आल्या आहेत, ह्या अनअपोज जागा आलेल्या म्हणजे हे गुंड प्रवृत्तीचा आणि सरकारच गुंड आहे, मुख्यमंत्रीच गुंड आहे, दोन्ही उपमुख्यमंत्रीच गुंड आहे, याची ही प्रचिती या निमित्तानं आपल्याला बघण्याची वेळ ही महाराष्ट्रावर आलेली आहे.
हर्षवर्धन सपकाळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदेंवर केलेल्या टीका नंतर आता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सपकाळांवर पलटवार केला. हर्षवर्धन सपकाळ यांना अमरावतीच्या व नागपूरच्या मनोरुग्ण रुग्णालयात ॲडमिट करण्याची वेळ आली आहे. हर्षवर्धन सपकाळ हे बुलढाण्यात त्यांच्या गावातच हरले, त्यांना काही पत नाही. हर्षवर्धन सपकाळ हे सूर्यावर जसा दिवा असतो तसं उगण्याचा प्रयत्न करतात. नगरपालिकेच्या निवडणुकीत हर्षवर्धन सपकाळ यांची काँग्रेस हे सिंगल डिजिटवर आली. अत्यंत किंचित होत चालले महानगरपालिकेत कुठेही काँग्रेस दिसणार नाही. त्यामुळे राहुल गांधींकडून त्यांचं पद वाचवण्याकरता मी एकला आहे, त्यांचं पद जाणार आहे. त्यामुळे सपकाळ हे पद वाचवण्यासाठी देवेंद्र फडणवीसांवर टीका टिप्पणी करून ते व्हिडिओ ते राहुल गांधींना पाठवतात. राहुल गांधी त्यांना शाबासकी देतात, म्हणून ते असं बोलतात. म्हणून हर्षवर्धन सपकाळ यांची देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलण्याची लायकी नाही. यानंतर जर जास्त जर बोलले तर त्यांच्या जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्याची दखल घेणार, असा थेट इशारा मंत्री बावनकुळे यांनी सपकाळ यांना दिला.
हर्षवर्धन सपकाळांना अमरावतीच्या आणि नागपूरच्या दोनही मनोरुग्णालयात ॲडमिट करण्याची वेळ आलेली आहे. हर्षवर्धन सपकाळ हे बुलढाण्यात आणि त्यांच्या गावातच हरतात, त्यांना काही पत नाही. हर्षवर्धन सपकाळ हे सूर्यावर एक दिवा जसा असतो तसा चुकण्याचा प्रयत्न करतात. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन सपकाळची काँग्रेस हे सिंगल डिजिटवर आली, अत्यंत किंचित किंचित होत चालली. महानगरपालिकेला कुठंच काँग्रेस दिसणार नाही आहे, फारच किंचित दिसणार आहे. आणि त्यामुळं राहुल गांधीकडनं त्यांचं पद वाचवण्याकरता, मी ऐकलं आहे त्यांचं पद जाणार आहे नगराध्यक्ष निवडणुकीला, त्यांचा काही परफॉर्मन्स चांगला नाही आणि त्यामुळं त्यांचं पद जाणार असं मला कळलं. राहुल गांधीकडनं त्यांचं पद वाचवण्याकरता ते देवेंद्रजीवर टीका टिप्पणी करून ते व्हिडिओ ते राहुल गांधीला पाठवतात, तर राहुल गांधी तेवढी शाबासकी देतात, म्हणून ते असे बोलतात. खरं तर देवेंद्र फडणवीसावर बोलण्याची लायकी हर्षवर्धन सपकाळची नाही. आणि यानंतर जास्त जर बोलले तर भारतीय जनता पार्टीचा त्या जिल्ह्यातला कार्यकर्ता ज्या जिल्ह्यात ते बोलतात त्याची याबद्दलची दखल घेणार आहे, पक्ष दखल घेणार आहे.
त्यांनी आज प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हटलं.